नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त क्रिस्पी डोसे. तर चला तर जास्त वेळ न घेता पटकनच व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे राशनचा तांदूळ वापरत आहे आणि विकतचा सुद्धा. तर 2 ग्लास राशनचा तांदूळ घेत आहे आणि 1 ग्लास विकतचा. हे संपूर्ण मेजरमेंट मंडळी 1 किलोचं आहे. तुम्हाला जर 1 किलोचे डोसे बनवायचे असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर बघा, 2 ग्लास राशन आणि 1 ग्लास विकतचा तांदूळ, त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे अर्धा ग्लास उडीद किंवा उडदाची डाळ. मी या ठिकाणी अख्खे उडीद टाकलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी उडदाची डाळ टाकली तरीसुद्धा चालेल. तर मेजरमेंट हे परफेक्ट आहे, नक्की ट्राय करा. तर बघा, 1 मोठी चम्मच आपण इथे मेथी वापरलेली आहे. तुम्ही या ठिकाणी 2 चम्मच जे लहान पोहे खायचे चम्मच असतात त्या चम्मचनी 2 चम्मच मेथी घेतली तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी, हे आपण विकतचं आणि राशनचं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे आपले डोसे पांढरे फटक येण्यासाठी आपल्याला 3 ते 4 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि जोही यामध्ये पांढरेपणा आहे तो संपूर्ण काढून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मंडळी, यामध्ये आपल्याला मस्त असं पाणी टाकायचं आहे. पूर्ण गंजभर पाणी टाकून ठेवा आणि त्यानंतर याला फुगण्यासाठी व्यवस्थित ठेवून द्या. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी 10 घंटे म्हणजे पूर्ण रात्रभर मी याला ठेवणार आहे. 10 ते 12 घंटे याला पूर्ण ठेवणार आहे मंडळी. आणि सकाळ झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त आपले डाळ तांदूळ मस्त भिजून तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपले डाळ तांदूळ भिजून तयार झाले की समजायचं आपले डोसे, इडल्या, सेट डोसा संपूर्ण जे आपण बनवणार ते व्यवस्थित येणार मंडळी. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि पटकनच त्यामध्ये सगळं हे संपूर्ण डाळ आणि तांदूळ हे मस्त यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जितकं आपल्याला फिरवायचं आहे तितकं. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी संपूर्ण पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी तुम्हाला टाकायचं असेल तर आताच टाका, नंतर बिलकुलही आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, कारण की आपण जर वरतून पाणी टाकलं तर बेटर हे छान फर्मेट होत नाही आणि डोसेसुद्धा व्यवस्थित येत नाही. त्यामुळे पाणी टाकायचं असेल तर या स्टेजला तुम्हाला पाणी टाकावं लागेल. तर मी या ठिकाणी 1 वाटी संपूर्ण पाणी टाकलेलं होतं आणि तुम्ही बेटर बघू शकता, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही, मीडियम साईज मीडियम प्रकाराचा आपल्याला बेटर तयार करायचा आहे. तर संपूर्ण बेटर आपण एका गंजामध्ये काढून घेऊया मंडळी आणि संपूर्ण बेटर हे आपण मिक्सरमधून फिरून सुद्धा घेऊया. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता अर्ध बेटर जे आहे ते मी गंजात ठेवलेलं आहे आणि अर्ध बेटर जे आहे ते मी कढईमध्ये ठेवलेलं आहे, कारण की मंडळी हे सकाळ म्हणजे दिवसभर फुगणार आणि फुगल्यानंतर हे व्यवस्थित मस्त असं फर्मेट होऊन तयार होणार. त्यामुळे आपल्याला 2 भांड्यात ठेवायची खूप जास्त गरज आहे, कारण की त्यालासुद्धा फुगायला मस्त असा टाईमसुद्धा भेटतो आणि भांडं मोठं राहिलं तर फुगतेसुद्धा व्यवस्थित. तर बघा या ठिकाणी दिवसभर ठेवल्यानंतर म्हणजे की 6 ते 7 घंटे ठेवल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं जे बेटर आहे ते छान मस्त असं फर्मेट झालेलं आहे आणि फुगून मस्त वरतीसुद्धा आलेलं आहे. तुम्हाला मी दाखवलं होतं की अर्धाच गंज आपण यामध्ये बेटर ठेवलेलं होतं, पण आता जो आहे तो पूर्ण असा मस्त गंज भरून बेटर जे आहे ते तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला डोसे ट्राय करायचे असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तर एक आता मी दुसरी कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये गंजातलं जे बेटर आहे ते कढईमध्ये टाकू आपण आणि त्यानंतर डोसे बनवायला सुरुवात करूया. तर मंडळी, कधी पण तुम्हाला डोसे इडली बनवायची असेल तर सेपरेट एका भांड्यात काढा आणि त्यानंतर तुम्ही त्यांनी बनवा, ज्याने की आपलं 2 ते 3 दिवस मस्त बेटर असं राहणार. तर बघा इथे मीठ टाकलेलं आहे अर्धा चम्मच आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. तर अर्धी वाटी मी पाणी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. जर मला लागलं तर मी टाकणार, नाही तर नाही टाकणार, कारण की मंडळी आता थोडंसं बेटर जे आहे ते मस्त असं फर्मेट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे यामध्ये. तर बेटर मस्त फर्मेट झाल्यानंतर आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. तर बघा अशा प्रकारे आपल्याला डोशासाठी बेटर बनवायचं आहे. 2 ते 3 दिवस ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगितलंच आहे की सेपरेट भांड्यामध्ये घेऊन तुम्ही या बेटरला डोसे इडल्या बनवू शकता, पण एकामध्येच पूर्ण मिक्स करायचं नाही आणि मिठाचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर मिठाचा वापर करायचा असेल तर दुसऱ्या भांड्यातच घ्या. तर अर्धी वाटी पाणी आपलं उरलेलं होतं ते आपण बाजूला ठेवलं आणि त्यानंतर गॅसवर तवा ठेवला आणि तव्यावर थोडंसं पाणी टाकून टिश्यूनी मस्त असं पुसून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला तव्यावर डोसा टाकायचा आहे. तर बघा मंडळी, मी ते 1 चम्मच मस्त असं बेटर टाकून घेतलेलं आहे तव्यावर आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण डोसा असा मस्त फिरून घ्यायचा आहे. मला तर इतका परफेक्ट जमत नाही मंडळी, कारण की मधात थोडासा जाडा येतो माझा डोसा, पण तुम्ही ट्राय करा की पूर्ण असा संपूर्ण पातळ फिरवा. तर बघा या ठिकाणी मी डोसा टाकून घेतलेला आहे आणि डोसा टाकल्यानंतर तुम्ही सुद्धा बघू शकता किती छान मस्त असे बबल्स आलेले आहे. वरतून थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, तुम्ही या ठिकाणी तूप किंवा बटरचा सुद्धा यूज करू शकता. आणि त्यानंतर आपला जो डोसा आहे तो छान होऊ द्यायचा आहे. हाय फ्लेमवर बिलकुल ठेवायचा नाही, लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, कारण की खालून जो आहे तो मस्त असा क्रिस्पी बनून तयार होणार. तर बघा मंडळी, थोडासा डोशाचा कलर चेंज होत आहे. मला जास्त काळपटसुद्धा आवडत नाही, त्यामुळे मी थोडासा कलर चेंज झाल्यानंतर पटकनच डोशाला काढून घेणार आहे. तर अशाच प्रकारे संपूर्ण डोसे करायचे आहे मंडळी. माझा तवा म्हणजे हा जो तवा आहे मी घेतलेला नॉनस्टिकचा तवा आहे, पण हा मी खूप जास्त खराब केलेला आहे, तर तरीसुद्धा इतके छान डोसे येत आहे मंडळी. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा तवा नसेल तर तुम्ही नक्की अशा म्हणजे साध्याही तव्यावर केलं तरीसुद्धा चालेल, कारण की मंडळी नॉनस्टिकच्या तव्यावर पटकन निघतो डोसा, पण जो लोखंडी तवा राहतो त्यावर सुद्धा म्हणजे हे जे बेटर आहे त्यावर सुद्धा निघते. तर मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की तो सुद्धा आणणार आहे माझ्या या चॅनलवर, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा, ज्याने की तुम्हाला सुद्धा हेल्प होणार आणि तुम्ही सुद्धा लोखंडी तव्यावर बनवू शकणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण दुसरा डोसासुद्धा बनवून घेतलेला आहे तशाच प्रकारे आणि दोन्ही डोसे आपण बनवून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला जास्त काहीच म्हणजे फिरवायचं काम नाही आहे या डोशाला. हा डोसा मस्त असा खालून छान भाजणं झाला की आपोआप वरती येतो, त्यामुळे आपल्याला जास्त काही याला हे करायची काम म्हणजे गरज नाही आहे फिरवायची. तर बघा दुसरा डोसासुद्धा मस्त आपला बनून तयार झाला. हे डोसे मस्त क्रिस्पी आणि मस्त क्रंची असे बनून तयार झालेले आहे मंडळी. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा. ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका, कारण की चुटकी तुमच्या मेसेजची किंवा तुमच्या रिप्लाय तुम्हाला रिप्लाय देण्याची खूप इच्छुक राहते. तर त्यामुळे तुम्ही ट्राय करा की एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर बघा संपूर्ण डोसे आपले बनवून तयार झालेले आहे. आता आपण यासोबत चटणीसुद्धा केलेली आहे नारळाची आणि सोबतच थोडंसं वरणसुद्धा केलेलं आहे. तर मंडळी बघू शकता आपला डोसा मस्त बनून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चुटकीला लाईक सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आपले लवकरच 500 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तुम्हीसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन कंप्लीट करा आणि 500 सबस्क्रायबर लवकरच करून द्या. तर बघा आपला डोसा मस्त क्रिस्पी बनून तयार झालेला आहे. भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, आराम करा आणि चुटकीच्या रेसिपी पाहायला बिलकुल विसरू नका. प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.